सोलापूर महानगरपालिका निवडणूक 2025साठी उमेदवारी अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी भाजपच्या एबी फॉर्मवरून निवडणूक कार्यालयात विरोधकांनी मोठा गोंधळ केला. या घटनेनंतर भाजप आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी पत्रकारांशी विशेष संवाद साधला. त्यांनी यावेळी स्पष्ट केले की भाजपने आपल्या सर्व उमेदवारांचे एबी फॉर्म दुपारी 2 वाजून 40 मिनिटांनी म्हणजेच अर्ज भरण्याच्या अधिकृत वेळेच्या आधीच निवडणूक कार्यालयात आणले होते. यावेळी ते आरोप करताना म्हणाले की काँग्रेसचे चेतन नरोटे आणि शिवसेनेचे अमोल शिंदे या नेत्यांनी केवळ भीतीपोटी आणि राजकीय द्वेषातून जाणीवपूर्वक अडवणूक करण्याचा प्रयत्न करत आहेत.
विरोधकांचं कन्फ्युजन असं झालं की हे एबी फॉर्म आपण नाही जाऊ दिलो, फॉर्म बाद होतील, आपण होईल, आपली जागा कमी होईल. अशी बिलकुल काही होणार नाही. आमचे बी फॉर्म आणि अजूनपर्यंत आम्ही सगळ्या आरोग्यांकडे आम्ही एबी फॉर्म देऊन आलो. पोच कोणाकडूनच केलं नाही. पहिल्यांदा पोच यांच्याकडे घ्यायला आलो आणि तो दिवस बंद झाला. त्यामुळे आमचे पोच आले की विषय संपून जाईल. ते एकच नाही, सगळ्या ठिकाणी आम्ही अजून पोच देतो आणि अधिकाऱ्यांकडे गर्दी पण एवढी होती, पोच नंतर देतो म्हणजे सगळे पोच नंतर येतो.
कुठेतरी कुठेतरी नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न आहे का?
2:45 पर्यंतची वेळ काय यावी?
काय नक्की वाटतंय?
2:45 भाजपला 2:45 पर्यंत इथे येण्याची वेळ काय यावी?
अरे तुमच्या लक्षात येत नाही बाबा, आम्ही वेळेत आहे, आम्ही पोच घ्यायला आलो तुम्हाला असं म्हणतो. आमचा एबी फॉर्म वेळेत नाही विषय.
एबी फॉर्म म्हणजे अगोदरच गेलेले आहेत का दादा?
नाही, पण कुठेतरी नरेटिव्ह सेट करण्याचा कुठेतरी हा प्रयत्न वाटतोय.
एबी फॉर्म एवढा उशिरा देत असतात का? 3ला 5 मिनिट कमी असताना एबी फॉर्म देत असतात.
मग प्रतिस्पर्धक कुठेतरी खुश होत आहेत, त्यांचं आंदोलन चालू आहे, घोषणा चालू आहे.
कुठेतरी विरोधकांकडून नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न आहे का?
काय काय वापर केला? पोच येण्यासाठी फॉर्म.
निवडणूक प्रक्रियेत कोणताही नियमभंग झाला नसून विरोधक केवळ गोंधळ निर्माण करून प्रशासनावर दबाव आणण्याचा प्रयत्न करत होते.